देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही आणि तुमच्या पक्षांनी ओबीसीचं आरक्षण नाकारलं होतं, हे वास्तविक आहे, हे सत्य आहे आणि ही कमंडल यात्रा तुमच्या पक्षाने काढली होती. आणि कमंडल यासाठी घेतलं होतं, मित्रांनो लक्षात ठेवा, ओबीसी लक्षात ठेवा, कमंडल यासाठी घेतलं होतं कारण की त्यावेळेला त्या काळामध्ये कमंडल हे त्यावेळेचे ऋषीमुनी वापरायचे आणि या कमंडलमध्ये असलेलं पाणी हे शूद्रावरती असं सोडून अपपवित्रम पवित्रम अपपवित्रम पवित्रम शु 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 करून त्या शूद्राला पवित्र करण्यासाठी हे वापरलं गेलं. हे ते कमंडल होतं आणि हे यासाठी होतं की ओबीसी हा शूद्र आहे, त्याची त्याला जागा दाखवली गेली पाहिजे, तो शूद्र आहे आणि त्याला कधीही राज्य राज्याच्या मुख्य प्रवाहामध्ये, सत्तेच्या मुख्य प्रवाहामध्ये आणता कामा नये आणि म्हणून त्याला ओबीसी आरक्षण नाकारायचं, यासाठी ही कमंडल यात्रा काढली होती. त्या मंडल आयोगाच्या विरोधामध्ये ही कमंडल यात्रा काढली होती. मुख्यमंत्री यांनी आताच काही वेळापूर्वी हे म्हटलं की शरद पवार साहेबांची दुटप्पी भूमिका आहे, त्यांना खऱ्या अर्थाने ओबीसीचं कामही करायचं नाही आणि ओबीसीना त्या ठिकाणी कृतीमध्ये देखील आणायचं नाहीये. माझं म्हणणं एक संपल आहे आणि छोटीशी विनंती आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, ज्या वेळेला एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये मंडल आयोग लागू झाला त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचे भारतीय जनता पार्टीचे सगळ्यात मोठे नेते सन्माननीय लालकृष्ण अडवाणी साहेब यांनी आपल्या सर्व पक्षाच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या नेतृत्व अध्यक्षतेखाली एक देशामध्ये आणि राज्यामध्ये कमंडल यात्रा काढली होती.